गप्पा विथ पप्पा.
तर राजा ते वाटेन शिकारेसाठी ये होतो. बघल्यान तर हो तरुण पोरगो रे. तर राजा म्हणता तेका, अरे कोण तू? तर मी म्हणालो हजार मारो. हजार मारो म्हणजे राजा भियालो मरे, माझे हे 5-10च असत बरोबर आणि ह्यो तर मारता हजार. हजार मारता म्हणतो आता काहीतरी ह्या का म्हणालो काहीतरी गोडी गुलाबी लावू होईना, तर ह्यो काय जिते लावून देवतो नाही आमका, माझे हे मारतलो सवंगडी सगळे. हजार एकटो मारता म्हणजे का सामान्य आयो. तर बाबा म्हणालो तू काय करतस? तर काय ना. तर म्हणालो माझ्याबरोबर माझ्या राज्यात येऊ शकतस ती. ह्यो घराकडे कंटाळलो म्हातारीची पेज खाऊन खाऊन येतोय म्हणालो मी. तर राजा सांगता चल माझ्याकडे, मी तुका नोकरी देते. नोकरी देते म्हणालो. नोकरी देतोय तसो मी म्हणालो माझ्या आजीक सांगान येतले. तर म्हणलो आजीक सांगान येता. आजीक सांगान ये जावन तशी आजीक सांगाक जाता आणि आजीक सांगता आजी म्हाका नोकरी लागली राजाकडे, अमुक ठिकाणचो राजा, त्या राजाकडे म्हाका नोकरेक लागलो, मी जाते. तर आजी म्हणाली बरा केल्यान रे त्या देवान बाबा एकदा तुका नोकरी लायल्यान. हो हो बरा झाला. असाने पोर म्हणालो माझे नोकरेक जाता, तेका गुळ आपल्या त्याच्या रोजच्या सारखे हातीर घातल्यान आणि ते आजीन तेका लावन दिल्यान. लावन दिल्या बरोबर ह्यो गेलो, राजा वाट बघिता, राजान घेतल्यान बरोबर, ती चतुरंग सेना होती राजाची बरोबर, आणि ह्याका घेऊन गेले. ह्याका घेऊन गेले, अगदी कपडो लत्तो दिल्याने तेका आणि व्यवस्थित ठेवल्याने. व्यवस्थित ठेवल्याने तर काय ह्याचो येळ ना, तो तेव्हाच ह्या राजाच्या राज्यावर परकीय शत्रूचो हल्लो जावचो होतो. ही बातमी राजाच्या जो जासूस होतो का त्यांनी राजाक सांगल्यान, असं असं म्हणालो अमके दिवस ह्या आता आपल्याकडे येतला सैन्य, तेव्हा काहीतरी आपणाक तयारीत राहावं लागतला, नाहीतर राज्य घेतले. तर अरे आता किती भियातस, माझ्याकडे तुला हजार मारो हा.
ते आसान असतीत कितके, एकट्यान जर हजार मारले तर मग बाकीच्या काय आम्ही सोडतो काय? येऊन येऊन तयारी करूया. तर ह्यो राजाचं एकदम जवळचो झालो मरे. राजान ते हा हा ते राजान एकदम त्याका आपलोसो केल्या. आपलोसो केल्यानंतर क्षणी राजाचा पोरग्या होता त्याच्यावर लक्ष गेलं ह्याचो, आणि त्या पोरग्याचो ह्याच्यावर आणि ह्याचो पोरग्यार, आणि हे एकामेकाक भेटाक सुरुवात केल्यानी राजाच्या पोरांनी. आणि मधल्या काळात त्यांचो दोघांचो प्रेम झालो, राजाच्या चेडवाचो आणि हजार माऱ्याचो. बापूसही काय दुर्लक्ष केल्यानं लोक हजार मारणारो असा म्हणजे पराक्रमी हा खूप मोठो, खूप मोठो पराक्रमी हा. तर म्हणालो आता काय असं नाही ना, राजान थोडं दुर्लक्ष केल्यान. तर आता ह्या करूचा नाही, लढाईची तयारी करूची हा. तर एका घोड्याच्या तबेल्यात हेल्यान आणि त्या पोरान त्याका कानात काय सांगल्या, तिया मग तर बऱ्या घोड्यावर बसा नको, लंगड्या घोड्यावर बस, म्हणजे पाठी राहा होय ना, बाकीचे सगळे मरण तिया मरताने असं त्या राजाच्या पोराची ह्या होती इच्छा. पण गंमत काय जाता, ह्यो जेव्हा तबेल्यात गेलो ना तेव्हा तो चेतक घोडो होतो, तो असो पाय दुडून उभो होतो, घोडो जमिनीत बसणार ना, पाय दुडता आणि झोप घेता तो, घोडो जमिनीत बसणार नाही. हा, हे आताचे घोडे बसतात ह्यो भाग वेगळो काय, पण तेव्हाचे घोडे जे चेतक म्हणजे जे लढाऊ घोडे होते, थोडक्यात का चेतक म्हणजे लढाऊ घोडे, तर ते असं पाय जोडून झोप घे होतो. येऊन आलो माका होयो लुंगडो समजा त्यांनी चेतक मागल्या. राजा म्हणालो पारखी दिसतायो, राजाक वाटलं खूप मोठो पारखी या म्हणजे <laughs> राजा म्हणालो हरकत नाही म्हणून. असा करताना हळूहळू मधले दिवस जातात आणि लढाईची तयारी जाता, लढाईची तयारी जाता. तर ह्यो चेतक घोड्यावर बसताना एका सेनापती पद दिल्या राजान, आणि ह्या पोरान काय सांगल्यान मोडक्यार बसवणार, ह्यो बसलो चेतकार, चेतक पसंत केल्यान. आता चेतक घोडो म्हणजे ते का, आता चेतक जर मागल्यान तर पद देऊ काय ना तेका, त्या घोड्याची तरी ह्या होईना, घोड्यावर बसण्याची लायकी होईना तेका, ह्याच्या पदाशिवाय त्या घोड्यावर पाय ठेवूक नाही मरे जमना. आता इतको मोठो पराक्रमी हजार मारणार म्हणजे काय सामान्य हा तो. आणि बाबा राजान तेका पद देऊन टाकल्या, सेनापती पद, संख्या सैन्याचो नायक.
लढाईचा दिवस ठरता आणि तो दिवस ठरल्याबरोबर आता लढाईक जाताना कसे चेतकावर बसणारो कसो उडाक शकता ना घोड्याबरोबर. मग ते काय करतात की त्याका पट्टे बांधतात असे खांद्यावरसून घोड्याच्या पोटामुळाक असे पाय बी त्याचे बांधलेले असतात ते हे का फिट, म्हणजे घोड्यावरसूनच लढणार होतो चेतकावयलो, तो खाली उडी मारून लढणारो नाही, घोड्याच्या घोड्यावर लढणारो. त्याच्यावर एक मस्तपैकी झेंडो बांधल्यानी आणि ह्यो सेनापती पुढे लागलो. तो जी चेतकान उसाळी मारल्यान त्या लढाऊ घोड्यान, तो ह्यांचा सैन्य होता तर 2 किलोमीटर पाठी आणि ह्याचो घोडो 2 किलोमीटर पुढे, आणि घोड्यान उडी मारल्यान का हो वरती झाडाक मिठी मारी, का घोड्याच्या वजनाबरोबर तो डेळो प्याचान ये का तो टाकून दे तिसरच, का परत पुढे घोडो गेलो, परत उडी घोड्यान मारल्यान का परत दुसऱ्या डामाक मिठी मारल्यान. तर माणसाचा जा प्रारब्ध हा तर माणसाक खय टेकयत वरान तर सांगा घेवचा नाही. कारण एक मास्का मारणारो पोरगो जर सेनापती होता.